Chandur Railway शहरात पंतप्रधान घरकुल आवास योजनेचा निधी घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ मिळाला पाहिजे. चांदूर रेल्वे स्टेशनवर मुख्य रेल्वेचा थांबा पूर्ववत झाला पाहिजे. यासह बऱ्याच वेळा सरकारला निवेदने दिली, मात्र सरकार दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करीत चक्क राज्य व केंद्र सरकारचे सोमवारी दुपारी SDO कार्यालयासमोर आम आदमी पार्टी व शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने दशक्रिया करण्यात आली. दशक्रिया कार्यक्रमाची शोक संदेश पत्रिका छापण्यात आली होती व ती लोकांना वाटपसुद्धा करण्यात आली होती. आम आदमी पार्टीचे नेते नितीन गवळी यांच्या नेतृत्वात सदर अभिनव आंदोलन पार पडले. यावेळी अनेकांनी मुंडन केले होते व पुजाऱ्यांच्या हस्ते विधिवत दशक्रिया पार पडली. मागण्या मान्य न झाल्यास आता पुढे सरकारची तेरवीसुद्धा करण्याचा इशारा आपचे नेते नितीन गवळी यांनी दिला.
Chandur Railway तालुक्यात आम्ही गेले अनेक दिवसापासून सातत्याने राज्य आणि केंद्र सरकारकडे मागणी करत आहोत की घरकुलाचा पैसा या लाभार्थ्यांचा जो 4 वर्षापासून अटकला आहे तो देऊन द्या. या लाभार्थी तंग आलेले आहेत त्या गोष्टीसाठी, ते घरं बांधून चुकलेले आहेत, त्यांचं कर्जबाजारी झालेले आहेत, त्यांना तो मिळाला पाहिजे. त्याचबरोबर रेल्वेचा आमचा थांबे चालू गाड्या बंद केल्या यांनी, चालू गाड्या थांबवून टाका. आमच्या इथं विजेचा प्रचंड त्रास होत आहे. जो 66 kV 33 kV गेला, तो 132 kV व्हायला पाहिजे होता, तर 132 kV होणे गरजेचं आहे. येत्या एप्रिल महिन्यापासून 37% वीज दर वाढ होणार आहे. ही वीज दर वाढ या शासनाने मागे घ्यावी आणि हे आम्ही वारंवार सांगितल्यानंतर हे ऐकत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही आम आदमी पार्टी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी इथे दशक्रियाचा विधी ठरवला होता. कारण की जे सरकार आम्ही निवेदन देऊन ऐकत नाही, मेलं मुर्दार सरकार आहे, ते मेलं मुर्दार सरकार यांनी लगेच आमच्या या मागण्याला दखल घेतलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचला पाहिजे. याच्यासाठी ही अभिनव आंदोलन करून आम्ही यांची दशक्रिया केली, आम्ही मुंडन केलं, अनेक कार्यकर्त्यांनी मुंडन केलं आणि मुंडन करून खऱ्या अर्थानं यांच्या आमच्या भावना, तीव्र भावना यांनी समजून घ्याव्या आणि आमचे प्रश्न मार्गी लावावे.
Chandur Railway शहरात पंतप्रधान घरकुल आवास योजनेचा निधी घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ मिळाला पाहिजे. पहिली यादी, दुसरी यादी आणि तिसऱ्या यादीचे सुद्धा निधी मिळाला पाहिजे. चांदूर रेल्वे स्टेशनवर मुख्य रेल्वेचा थांबा पूर्ववत झाला पाहिजे. तसेच शहरातील रेल्वे पुलाचे काम तात्काळ पूर्ण झाले पाहिजे. चांदूर रेल्वे तालुक्यात 132 kV विद्युत प्रकल्प झाला पाहिजे व विद्युतच्या लपंडावापासून शहर व तालुका मुक्त करण्यात यावा. चांदूर रेल्वे शहरातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक विज्ञान महाविद्यालयाच्या डिजिटल करून शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे. विजेची दरवाढ तात्काळ मागे घेण्यात यावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी या मागणीकरिता निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. यातील बऱ्याच मागण्यांसाठी अनेक वेळा निवेदनं दिली, मोर्चे, जनआंदोलने केली. नागपूर अधिवेशनावर आम आदमी पार्टीच्या माध्यमातून 23 डिसेंबरला मोर्चासुद्धा काढला, मात्र या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. या ठिकाणी भाजपचेच आमदार, भाजपचेच खासदार, यातही विशेष म्हणजे राज्यात आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी भाजपचेच सरकार, तरीही ते समस्या सोडू शकत नाहीत. त्यामुळे जिवंतपणाची लक्षणे नसलेल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या दशक्रियेचा कार्यक्रम चांदूर रेल्वेच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर करू असा इशारा आम आदमी पार्टी व शिवसेना ठाकरे गट यांनी दिला होता. त्यानुसार सोमवारी स्थानिक SDO कार्यालयासमोर दशक्रिया आंदोलन पार पडले.
यावेळी न्हावी विजय मानकर यांच्या हस्ते आपचे नेते नितीन गवळी, शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष गजानन यादव, तालुकाध्यक्ष संजय चौधरी यांचे मुंडन करण्यात आले. तर ब्राह्मण संजय पांडे यांच्या हस्ते सरकारची विधिवत दशक्रिया पार पडली. यावेळी आम आदमी पार्टीचे राज्य प्रवक्ता नितीन गवळी, शिवसेना ठाकरे गट शहरप्रमुख गजानन यादव, तालुका प्रमुख संजय चौधरी, आपचे नेते मेहमूद हुसेन, राजाभाऊ बैसे, आप तालुका अध्यक्ष सागर गावंडे, शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख मनोज कडू, शिवसेना सहकार नेते बंडूभाऊ यादव, हरिहर म्हसतकर, स्वप्नील मानकर, राजू बेलसरे, अरुण बेलसरे, जनता दलाचे संजय डगवार, सुधीर सवालाखे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, नागरिक, घरकुल लाभार्थी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.